असं म्हटलं जातं की लव्ह मॅरेज केल्यानंतर ना बायको जरा जास्त हट्टी असते किंवा तिचीच जास्त मनमानी असते म्हणून, पण आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजच्या रिलेशनशिपमध्ये असं बिलकुल पण नाही आहे. मी बिलकुल पण हट्टी नाही आहे किंवा यांच्याकडे जास्त करून जिद कधीच कोणत्या गोष्टीसाठी करत नाही. आता तुम्ही असं म्हणता की स्वतःची जरा जास्तच तारीफ करून घेतीये म्हणून, पण खरं सांगते, असं बिलकुल पण नाही आहे. माझ्यापेक्षा ना हेच जरा जास्त हट्टी आहेत किंवा यांचाच रुसवा फुगवा ना माझ्यापेक्षा जास्त असतो. आता मी असं का म्हणते, कारण की ना आमच्या घरामध्ये दर संडेला असं फिक्स असतं की घरातले सर्व कामं ठेवून द्यायचे आणि त्यांच्यासोबत फिरायला जायचं म्हणून. आणि माझं असं म्हणणं असतं की मला घरातले कामं करू द्या, त्याच्यानंतरच आपण फिरायला जाऊ म्हणून. मग काय, आमची दिवसभर अशीच नोकझोक चालू असते आणि ते रागारागाने मला सोडून जातात सुद्धा. मग शेवटी मी ना त्यांचा राग बघून, रुसवा बघून मी घरातले कामं सर्व तशीच ठेवते आणि त्यांच्यासोबत फिरायला जाते. इवन मी ज्यावेळेस जॉब करत होते ना, त्यावेळेस पण सेम कंडिशन अशीच होती. संडेचे माझे काहीही कामं होत नसायचे आणि मग मी उरलेली कामे ना मंडेला करायची. त्यांचं ऐकायचं आणि त्यांच्यासोबत फिरायचं. बाकीचे नवरे त्यांच्या बायकांना घेऊन जात नाहीत आणि हे ना मला जरा जास्तच फिरवतात. सो असं होता माझा आजचा दिवस. बाय.